महाराष्ट्रातील कृषी पाच विमा कंपन्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपये पीक विमा अग्रिम वितरण करण्यास मंजुरी दिली आहे. गौरी गणपतीपूर्वीच अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अग्रिम वितरण होणार आहे. प्रमुख जिल्ह्यामध्ये बीड, धाराशिव, परभणी, लातूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम मिळणार आहे. शेतकऱ्यांना पीक विमा अग्रिम रक्कम वितरण केली जाणार आहे. ही रक्कम विमा लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाणार आहे. एकूण लाभार्थ्यांची शेतकऱ्यांची संख्या आहे पस्तीस कोटी आठ लाख तीनशे तीन आणि मंजूर झालेली एकूण रक्कम आहे एक लाख सात हजार कोटी त्र्याहत्तर लाख रुपये. प्रमुख जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अग्रिम पीक विमा रकमेचा तपशील पुढीलप्रमाणे. जिल्हे: नाशिक जिल्हा तीन पॉईंट पाच लाख शेतकरी पात्र ठरलेले आहेत. एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची रक्कम यांना मिळणार आहे. समोरचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस पॉईंट एकवीस कोटी रोख रक्कम मिळणार आहे. बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र ठरलेले असून अठरा पॉईंट एकोणचाळीस कोटी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी पात्र ठरलेले असून चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रक्कम मिळणार आहे. अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्यातील दोन कोटी एकतीस लाख आठशे एकतीस शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार असून एकशे साठ पॉईंट अठ्ठावीस कोटी रोख रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. समोरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी पात्र ठरलेले असून एकशे अकरा पॉईंट एक्केचाळीस कोटी रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे चार शेतकरी पात्र ठरलेले असून सहा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी एवढी रक्कम मिळणार आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी पात्र ठरलेले असून बावीस पॉईंट चार कोटी रक्कम मिळणार आहे. धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी पात्र ठरलेले असून दोनशे अठरा पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी पात्र ठरलेले असून सत्त्याण्णव पॉईंट एकोणतीस कोटी रक्कम मिळणार आहे. कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र ठरलेले असून तेरा लाख रुपये रक्कम मिळणार आहे. जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील तीन तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र ठरलेले असून एकशे साठ पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रक्कम मिळणार आहे. परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी पात्र ठरलेले असून दोनशे सहा पॉईंट अकरा कोटी रक्कम मिळणार आहे.
नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी पात्र ठरलेले असून बावन्न पॉईंट एकवीस कोटी रक्कम मिळणार आहे. लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणावीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी पात्र ठरलेले असून दोनशे चौवेचाळीस पॉईंट सत्याऐंशी कोटी एवढी रक्कम मिळणार आहे. समोरचा जिल्हा आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी पात्र ठरलेले असून आठ लाख रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे.